सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कुवेत दौऱ्यावर. गेल्या 43 वर्षांमधली भारतीय प्रधानमंत्र्यांची पहिलीच कुवेत भेट. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संस्थगित. अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चपासून. मंत्रिमंडळाचं खातेवाटप लवकरच जाहीर करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. आणि देशाच्या वन आणि वृक्ष आच्छादनात सुमारे 1,500 चौरस किलोमीटरनं वाढ झाल्याचं वनस्थिती पाहणी अहवालात स्पष्ट. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी कुवेतला पोहोचले. कुवेतचे प्रथम उपप्रधानमंत्री शेख फहाद युसुफ सौद अल सबाह यांच्यासह इतर मंत्र्यांनी मोदी यांचं विमानतळावर स्वागत केलं. गेल्या 43 वर्षांमधली भारतीय प्रधानमंत्र्यांची ही पहिलीच कुवेत भेट आहे. या भेटीमुळे दोन्ही देशातले संबंध अधिक दृढ होतील असं प्रधानमंत्र्यांनी आपल्या समाजमाध्यमावरल्या संदेशात म्हटलं आहे. मोदी यांच्या स्वागतासाठी कुवेतमधला भारतीय समुदाय उत्साहानं विमानतळावर जमला होता. यावेळी प्रधानमंत्र्यांनी 101 वर्षांचे माजी परराष्ट्र सेवा अधिकारी मंगलसेन हांडा यांची तसंच रामायण आणि महाभारत महाकाव्याचं अरबी भाषेत भाषांतर करणारे अब्दुल्ला अल बरोन यांची भेट घेतली. तसंच प्रधानमंत्र्यांनी कुवेतमधल्या भारतीय कामगारांचीही भेट घेतली. भारत आणि कुवेत दरम्यान व्यापार आणि ऊर्जा क्षेत्रात मजबूत भागीदारी असून पश्चिम आशियातली शांतता, सुरक्षा, स्थैर्य आणि समृद्धीसाठीही दोन्ही देश प्रयत्नशील असल्याचं प्रधानमंत्र्यांनी या दौऱ्याला जाण्यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं होतं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली राजस्थानातल्या जैसलमेर इथं झालेल्या वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या 55व्या बैठकीची नुकतीच सांगता झाली. या बैठकीत वस्तू आणि सेवा कराशी निगडीत मुद्द्यांबाबत तसंच कर आकारणीच्या दरांच्या टप्प्यांबाबत चर्चा झाली. या बैठकीला गोवा, हरियाणा, जम्मू आणि काश्मीर, मेघालय आणि ओदिशाचे मुख्यमंत्री, अरुणाचल प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश आणि तेलंगणचे उपमुख्यमंत्री तसंच अन्य राज्यांचे आणि केंद्रशासित प्रदेशांचे अर्थमंत्री उपस्थित होते. राज्य विधिमंडळाचं नागपूर इथलं हिवाळी अधिवेशन आज संस्थगित झालं. 3 मार्च 2025 पासून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी अधिवेशनाच्या कामकाजाचा आढावा आज सभागृहासमोर मांडला. मंत्रिमंडळाचं खातेवाटप लवकरच जाहीर करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नागपूर इथं हिवाळी अधिवेशनात संस्थगित झाल्यानंतर बातमीदारांशी बोलत होते.
निवडणुकीनंतरच हे अधिवेशन केवळ पुरवणी मागण्यांसाठी असतानाही या अधिवेशनात शहरी नक्षलवाद आणि नक्षल संघटनांबाबतचं एक विधेयक संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवलं आणि त्याशिवाय इतर 17 विधेयकं मंजूर केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्री लाडकी योजना, बळीराजा योजना अशा योजना पुढे सुरूच ठेवण्यासाठी या पुरवणी मागण्यांमध्ये तरतूद केली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
आमची जी फ्लॅगशिप योजना आहे, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, त्याच्याकरता 3500 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याकरता 1400 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ज्या योजना दिल्या होत्या त्या पुढे सुरूच राहतील याचं द्योतक या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील यावेळी उपस्थित होते. महायुतीचं सरकार कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपये मदत देणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. शेतकऱ्यांना धानासाठी 20,000 रुपयांचा बोनस द्यायचा निर्णय या अधिवेशनात घेतला गेला असं त्यांनी सांगितलं. या अधिवेशनात जे मुद्दे सभागृहात मांडायला हवे होते ते विरोधकांनी मांडले नाहीत अशी टीकाही त्यांनी केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ईशान्येकडे विशेष लक्ष केंद्रित केलं असल्याचं प्रतिपादन गृहमंत्री अमित शाह यांनी केलं. ते त्रिपुराची राजधानी आगरतळा इथं 72व्या ईशान्य परिषदेला संबोधित करत होते. ईशान्येसाठी गेली 10 वर्ष खूप महत्त्वाची राहिली आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ईशान्य भारताच्या विकासाला प्राधान्य दिलं आहे. इथं गुंतवणूक करण्यासाठी केंद्र सरकार गुंतवणूकदारांना उद्युक्त करत आहे. ईशान्येत प्रस्थापित झालेली शांतता ही एक मोठी कामगिरी आहे असं शहा यांनी सांगितलं. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांनी केंद्र सरकारच्या क्षयरोग निर्मूलनाच्या तीव्र मोहिमेच्या 100व्या दिवसाच्या पार्श्वभूमीवर आज देशभरातल्या सर्व राज्यांच्या तसंच केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक घेतली. क्षयरोग निर्मूलन मोहिमेसाठी सर्वतोपरी सहाय्य करण्याचं आवाहन नड्डा यांनी या बैठकीदरम्यान केलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशाच्या वन आणि वृक्ष आच्छादनात 1445 चौरस किलोमीटरनं वाढ झाली आहे. वन सर्वेक्षण विभागानं 2023मध्ये केलेल्या वनस्थिती पाहणीचा अहवाल आज केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी प्रसिद्ध केला. त्यात म्हटलंय की सध्या एकूण 8,27,357 चौरस किलोमीटर क्षेत्र वन आणि वृक्ष आच्छादित असून ते देशाच्या एकूण भूभागाच्या 25.1% इतकं आहे.
छत्तीसगड, उत्तर प्रदेश, ओदिशा आणि राजस्थानात वनक्षेत्र वेगानं वाढलं असून मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि MAHARASHTRA त अद्याप मोठी जंगलं टिकून आहेत. याआधीच्या पाहणीच्या तुलनेत झाडाझुडपांच्या स्वरूपातला कार्बन साठा देखील 8 कोटी 15 लाख टनांनी वाढला असून तो 728 कोटी 55 लाख टनांच्या आसपास पोचला आहे. सर्वोच्च न्यायालयातून निवृत्त झालेले न्यायमूर्ती मदन लोकूर यांची संयुक्त राष्ट्रांच्या अंतर्गत न्यायमंडळाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. 12 नोव्हेंबर 2028 पर्यंतची 4 वर्ष त्यांचा कार्यकाळ राहील. संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अंटोनियो गुटेरस यांनी न्यायमूर्ती लोकूर यांचं स्वागत केलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून 6 वर्ष काम केल्यानंतर 31 डिसेंबर 2018 रोजी न्यायमूर्ती मदन लोकूर सेवानिवृत्त झाले होते. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली मध्यस्थ संघटनेचा आज अधिकृतरित्या प्रारंभ झाला. MUMBAI त भारतीय विमा संस्थेत आज सेक्युरिंग टुमॉरो विथ पेन्शन या विषयावर आयोजित परिषदेदरम्यान या संस्थेचा प्रारंभ केला गेला. यावेळी निवृत्ती वेतन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर दीपक मोहंती यांच्या हस्ते संघटनेच्या बोधचिन्हाचं अनावरण केलं गेलं. वित्तीय सुरक्षेच्या बाबतीत जागतिक उदाहरण म्हणून प्रस्थापित होण्याच्या अनुषंगानं ही संघटना आपले सदस्य आणि नियामकांच्या मार्गदर्शनानुसार नेतृत्व करेल, असा विश्वास डॉक्टर दीपक मोहंती यांनी यावेळी व्यक्त केला. या ऐतिहासिक उपक्रमामुळे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीशी संबंधित परिसंस्थेतील सर्व प्रमुख भागधारकांना एका मंचावर आणणं शक्य झालं आहे. त्यांच्यामधले परस्पर सहकार्य वाढू शकणार आहे. तसंच निवृत्ती वेतन प्रणालीच्या लाभार्थी सदस्यांचं हित जपण्याची व्यवस्था अधिक बळकट होऊ शकणार आहे आणि त्याचबरोबर भारताच्या नागरिकांसाठी सेवानिवृत्ती नियोजनाचं एक महत्त्वाचं साधन म्हणून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीच्या सातत्यपूर्ण विकासालाही चालना मिळू शकणार आहे. हरियाणाचे माजी मुख्यमंत्री ओमप्रकाश चौटाला आज पंचतत्वात विलीन झाले. सिरसा जिल्ह्यातल्या तेजाखेडा इथं त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, त्यांच्या पत्नी सुदेश धनखड, मुख्यमंत्री नायाब सिंग सैनी, केंद्रीय मंत्री मनोहर लाल यांनी चौटाला यांना अंतिम निरोप दिला. खासदार कुमारी शैलजा आणि रणदीप सुरजेवाला हेही यावेळी उपस्थित होते. पश्चिम भारत स्लॅम स्क्वॅश आशिया स्पर्धेत भारताच्या अनाहत सिंहने महिला एकेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. अनाहतने उपांत्य फेरीत इजिप्तच्या नूर खाफगी हिचा 3-1, 11-4, 12-14, 11-9, 11-9 असा पराभव केला. अंतिम फेरीत अनाहतचा सामना भारताच्याच आकांक्षा सालुंखे हिच्याशी उद्या होणार आहे. आकांक्षा सालुंखेने इजिप्तच्या जाना स्वैफी हिचा 11-5, 12-14, 15-13, 5-11, 12-10 असा पराभव केला.
महिला क्रिकेटमध्ये 19 वर्षाखालील T20 आशिया चषक स्पर्धेचा अंतिम सामना उद्या भारत आणि बांगलादेश यांच्यात होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी 7 वाजता सामना सुरू होईल. सुपर फोरमध्ये काल श्रीलंकेचा पराभव करत भारतानं अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कुवेत दौऱ्यावर. गेल्या 43 वर्षांमधली भारतीय प्रधानमंत्र्यांची पहिलीच कुवेत भेट. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संस्थगित. अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चपासून. मंत्रिमंडळाचं खातेवाटप लवकरच जाहीर करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. आणि देशाच्या वन आणि वृक्ष आच्छादनात सुमारे 1,500 चौरस किलोमीटरनं वाढ झाल्याचं वनस्थिती पाहणी अहवालात स्पष्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.